नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो चार हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, तर किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो पंधरा हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता आठ अडतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा क्विंटलची, किमान दर होता बावीसशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा हजार चारशे तेहतीस क्विंटलची, किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो पाच हजार क्विंटलची, किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची, किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो पंधराशे क्विंटलची, किमान दर होता तेराशे शहाऐंशी रुपये, कमाल दर होता एकतीसशे तीन रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सतरा हजार शंभर क्विंटलची, किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता तेहतीसशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला तर तो व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.